आता पब्लिकनं पाहिलं ना. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं नाव व्हिडिओमध्ये. आज आपण अं, माहुली मैदानात आलोय आणि माहुली मैदानात जे मित्रांनो उद्याचं भविष्यातलं स्टार आहेत त्या वासरांचे किंवा त्या बैलांची आपण मुलाखत घेतोय. आणि चौदा मध्ये कडन एक नंबर तासानं पळून अं, दुसरं वासरू आहे मित्रांनो, आपण बघूया कुठला आहे. एक अं, जबरदस्त आहे आणि त्याचा पळ आवडला म्हणून आपण इथं आलो आणि त्यासाठी आपण इथं मुलाखत घ्यायला आलो. काय हो, गाव कुठलं?
पुसेगाव.
अं, कुठनं घेतले वासरू?
हे माळशिरस मधनं घेतलं होतं.
हा.
अं, त्यावेळेस एकावन्न हजार रुपयाला काहीतरी घेतलं आपलं, पण तेवढी किंमत माहित नाही, पण घेतलं त्या टायमिंग. त्यावेळेस लहान होतं, म्हणजे आ, सात आठ आठ नऊ महिन्याचं वासरू असेल.
बर. हा.
त्याच्यावर परत मग घरी तयार केले आणि मग पळावते.
वासरू दोन्ही खांदी पळते का एकच खांदी?
नाही, अं, दोन्ही खांदी उजवीनं पळतं, पण आपण सहजासहजी उजवीनं अजून हाणलं नाही.
हा.
म्हणजे डा- डावीनं हाणतो आपण ठाम.
डावीनं. आता एक नंबर गटात अं, चांगलं पळालं.
होय, अं, चौदावीत एक नंबर तासानं पळ कडन पब्लिकला आणि गट काढलाय.
हम्म. काय कसं खाली कसं आहे सुट्टीला वगैरे?
नाही, खाली सुटा बिटायचा दोघं माणसं सोडते ती, वासराची काय अडचण नाही.
हम्म.
वासरू आपलं प- म्हणजे तू तसं हा, शांततेत सुटत, असं अं, त्रास बीस काय देत नाही. आता मागाशी बी त्या कडनं गाडी गाडी नव्हती वासराव, तरी शांत सुटलं, काय अडचण आली नाही सोडताना.
हम्म. बर.
गाडी उश- उशिरा सुटली आमची, गाडीने निकाल घेतला.
बर, म्हणजे अं, गाडी निकाल घेतला कारण एक बैल पळून चालत नाही, दोन्ही बैल पळायला लागते.
पळून चालत नाही, दुसरा बी हा, तेच की गाडीनं गाडी.
दुसरा कुणा संग बाहेर होता?
ते अं, बवाल म्हणून बैल आहे माळशिरसचा, इथं सांभाळा आहे.
हम्म. हम्म.
त्यांच्याबरोबर पायरा होता. ती सूर्य ड्रायव्हर बेंडावड्याचं त्यांनी नियोजन, ती नियोजन करते ती, म्हणजे कोण पण नियोजन करतं ड्रायव्हर, ज्याला पळ पळ आवडेल ती नियोजन करते ती, त्याचं काय नाही.
हम्म. बर, अं, काय नंबर काय आहे तुमचा?
नव नव्याण्णव सत्तर
नव्याण्णव सत्तर हा.
चौतीस बारा त्रेपन्न.
नव्याण्णव
नव्याण्णव सत्तर चौतीस बारा त्रेपन्न.
बघा मित्रांनो, अं, वासरू एवढं खूप छान पळते. पब्लिकनं पळणं आज पब्लिकनं पळणं खूप महत्वाचं आहे आणि खूप चांगलं वासरू आहे. आणि मागणी बिगणी आलती काय कधी?
हा, नाही मागणी आली पण आपण देत नाही, कारण की ती जे म्हणजे आपण बी आता कसं आहे, तो आपला जोडीदार आहे, आपला मित्राचा वासरू आहे, त्याबरोबर आपण आपलं येतो.
हं. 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 हं.
त्यामुळे त्याचं कसं आहे, ते वासरू घरीच तयार करतो. ला बारकी वासरू आता ही पहिलं त्या वासरू होती, ह्याच्या आधी बी पहिलं होती, पण आता ही वासरू घेतल्यापासून एकच वासरू ठेवले, हे काहीच नाही म्हणून.
हं. हं. बर, तयार करून खूप छान पळत.
हो,
आता कुठं कुठल्या मैदानात राहिले काय?
ते आंबवड्यात राहिलेलं, परत अं, तरडपला आपलं दोन तीन गुलाला इथे ह्या वासराचं आदतमध्ये.
हम्म. हम्म. हम्म.
परत काय केलं, गॅप हाणतो आपण वासरू सारखं काढत नाही, पंधरा दिवसाचा वीस दिवसाच्या गॅपवर वासरू असतं.
हा.
म्हणजे जिथं नियोजन चांगलं होईल तिथंच वासरू बाहेर पडतं, असं आधीमध्ये नाही.
आणि नियोजन कसं करता काय? म्हणजे आता समजा अडचण येते नियोजन,
नियोजन म्हणजे हो येते की कोण पायऱ्याला आज हो म्हणते ती, उद्या नाही म्हणते ती, कोण पैसे मागते. पण नाही, आतापर्यंत बैल पळलाय तो बिना पैशाचाच पळलाय आपला, कोणाबरोबर असू द्या मग.
पैसे मागे लावून देता का तुम्ही काय नाहीच? हम्म.
म्हणजे आपण बी घेत नाही आणि दुसऱ्याला बी देत नाही.
बर. अं, काय सांगचाल वासराबद्दल अजून तुम्हाला काय?
नाही, वासरू शान वासरू आहे, वासराची काय अडचण नाही.
हम्म. मारते का?
वासरू हो वर जरा थोडंफार ताप देते, पण हा पब्लिक न हो तेवढं, त्यामुळे जरा असं दररोज असणाऱ्यांना नाही ताप देत काय.
पब्लिकने पळते म्हणजे मारणारच. हम्म.
नवीन एखादा आला की तेवढं आपलं शेंग म्हणजे शहाणं वासरू आहे. आता तुम्ही उभा आहे तरी काय वासरू आपलं ताप नाही काय.
हम्म. दुसऱ्यात अं, मित्रांनो दुसरं वासरू आहे, खूप छान पळालं आणि पब्लिकनं पळालं एक एक प्रकारे, त्यामुळे आपण मुलाखत घेतली. धन्यवाद.